नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. चोपाळा भागात 6,32,000चा गुटखा जप्त. तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या आंदोलनामुळे विद्यार्थी आणि सामान्य जनता वेठीस. माळीण दुर्घटनेतील मृताच्या नातेवाईकांसाठी मदत फेरी काढून निधीचे संकलन. मराठवाड्याच्या हक्काचे पाणी यावर्षी देखील जायकवाडीत नाही, राजकीय नेत्याची उदासीनता. आता बातमीपत्र विस्ताराने. शहरातील चोफाळा भागात असलेल्या सिद्धनाथपुरी येथे राहणाऱ्या मोहम्मद इलियास यांच्या राहत्या घरी धाड टाकून अन्न आणि औषध प्रशासन व पोलिसांनी सुमारे 6,32,000चा गुटखा जप्त केला.
इतवारा पोलीस आणि अन्न आणि औषध प्रशासनाने काल शहरातील चौफाळा भागातील सिद्धनाथपुरी येथे राहणारे मोहम्मद इलियास मोहम्मद नूर यांच्या राहत्या घरी पोलिसांनी धाड टाकून सितार, गोवा, रजनीगंधा, माणिकचंद, राजू इलायची आदी तंबाखूजन पान मसाला असलेला गुटखा जप्त केला असल्याचे अन्न आणि औषध प्रशासनाचे प्रवीण काळे यांनी दिली आहे.
सायंकाळच्या सुमारास मला अशी बातमी मिळाली की मोहम्मद इलियास नूर मोहम्मद, सिद्धनाथपुरी, चौफाळा, नांदेड इथे राहणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये गुटखा आणि पान मसाल्याचा निर्बंधित साठा करून ठेवण्यात आलेला आहे. त्या सदरचा साठा 6,32,000 रुपये किमतीचा आढळून आलेला आहे. आम्ही सदरचा साठा प्रतिबंधित करून ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला अटकही केलेली आहे. आरोपीच्या विरुद्ध काल इतवारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेली आहे.
आज धाड टाकून जप्त करण्यात आलेल्या गुटख्यामध्ये 12 बॅग सितार, 4 बॅग गोवा, 24 डबे रजनीगंधा असा एकूण 6,32,000चा माल जप्त केला असल्याचे इतवारा पोलीस ठाण्याचे दिनेश सोनसकर यांनी सांगितले आहे.
गुटखा ठेवलेला आहे असं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार आमच्या डीबी पथकाद्वारे रेड करून तिथे 6,32,000चा गुटखा जप्त केलेला आहे. त्याने तो अवैधरित्या जप्त केला होता. मोहम्मद इल्यास असं आरोपीचं नाव आहे.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा येतो, कारण नांदेड जिल्हा हा कर्नाटक व आंध्राच्या सीमा रेल्वेला लागून असल्यामुळे सीमावर्ती भागातून गुटख्याची ने आण नेहमीच सुरू असते.
जिल्ह्यातील तहसीलदार, नायब तहसीलदार आणि महसूल अधिकाऱ्यांनी पुकारलेल्या कामबंद आंदोलनामुळे सर्वसामान्य जनता आणि विद्यार्थ्यांची एक प्रकारे अडवणूक होत आहे. प्रमाणपत्र अभावी अनेक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहिले आहेत. जिल्ह्यातील 16 तालुक्यातील सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार आणि महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचे हत्यार 1 ऑगस्ट पासून उपसले आहे. आपल्या विविध मागणीसाठी प्रशासनाला आणि सामान्य जनतेला या महसूल कर्मचाऱ्यांनी अक्षरशः वेठीस धरले आहे. सध्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना आपल्या शासकीय कामासाठी वेगवेगळ्या प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. त्याचबरोबर अनेक महाविद्यालयाची विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची अंतिम तारीख संपत आली आहे. मात्र महसूल कर्मचाऱ्यांनी वेळ साधून सुरू केलेल्या या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांची अडवणूक तर होतच आहे, त्याचबरोबर प्रशासन देखील वेठीस धरल्या जात आहे. मात्र आंदोलनकर्ते महसूल अधिकारी या प्रकाराला शासन जबाबदार असल्याचे सांगत आहेत.
कॉलेज स्तरावर आणि इंजिनिअरिंग मेडिकल स्तरावर हे विचार झालेला आहे आणि त्याप्रमाणे प्रवेशाचं काम होत आहे. परंतु या मधल्या काळामध्ये कोण्याही विद्यार्थ्याला आम्ही प्रमाणपत्र निर्गमित केलं नाही किंवा शासनातर्फे ही व्यवस्था कुठे झालेली नाही. त्यानंतर आज आमची जे सकारात्मक चर्चा नाही झाल्यास उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रातले महसूल कर्मचारी रस्त्यावर निघतील आणि हे आंदोलन आणखी तीव्र करतील.
आंदोलन करणाऱ्या काही महसूल कर्मचाऱ्याची विद्यार्थ्याच्या या अडवणुकीला विरोध होता, परंतु संघटनेच्या वरिष्ठांनी इतर कर्मचाऱ्यांना दमदाटी केल्याची चर्चा आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. वाढदिवस, लग्न समारंभ, निरोप समारंभ, स्पेशल पार्टी, रिसेप्शन पार्टी आणि कोणतीही पार्टी आयोजित करायची असेल तर चिंता कशाला?
नमस्कार इव्हेंट्स आहे ना.
इन्व्हिटेशन कार्ड पासून रिटर्न गिफ्ट पर्यंत संपूर्ण व्यवस्था आमच्याकडे केली जाईल.
कॉर्पोरेट इव्हेंट असो वा पॉलिटिकल इव्हेंट अथवा रोड शो इव्हेंट, तुमच्याकडील प्रत्येक समारंभाचा इव्हेंट आमच्याकडे द्या आणि आपल्या समारंभाचा आनंद लुटून द्विगुणित करा.
संपर्कासाठी पत्ता: विनायक ओगले, मुख्य व्यवस्थापक, नमस्कार events, care of Flower and Flower, Centre Point, Shivajinagar, Nanded. 7350645656, 02462245656. आमची वेबसाईट www.namaskar2events.com.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील माळीण येथील डोंगर कोसळून झालेल्या दुर्घटनेत शेकडो जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत मिळावी यासाठी रॅली काढून आर्थिक मदत गोळा करण्यात आली.
पुणे जिल्ह्यातील माळीण येथे मागील 4 दिवसांपूर्वी दरड कोसळून अख्खे गावच्या गाव उद्ध्वस्त झाले. या दुर्घटनेतील मृतांची संख्या 150 पेक्षाही जास्त झाली आहे. संपूर्ण देशभरातून या दुर्घटनेबाबत हळहळ व्यक्त होत आहे. विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांकडून त्यांना आर्थिक सहकार्य करण्यासाठी प्रभात फेऱ्या काढण्यात येत आहेत. आज शहरातील शालेय विद्यार्थ्यांनी शहरातून रॅली काढून या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक सहकार्य मिळावे यासाठी जनजागृती केली.
माळीण गावामध्ये जो हादसा झालेला आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यांचा निधी जात आहे, म्हणून नांदेड जिल्ह्याच्या अन्नपूर्णा चॅरिटेबलचा ट्रस्ट या सर्वांचा उद्देश एकच आहे की त्या माळीणमध्ये जी काही लहान लहान बालकं आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांचे आई वडील त्या हादस्यामध्ये दगावलेले आहेत, गेलेले आहेत आणि म्हणून त्या लहान मुलांना असं वाटू नये की ती एकटी आहेत, पोरकी झालेली आहेत, त्यांना एक मदत म्हणून.
आपल्या देशात अनेक वेळा नैसर्गिक आपत्तींना बळी पडून आर्थिक आणि मानवीय नुकसान होते. अशा वेळी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करणं गरजेचं आहे.
मराठवाड्यातील राजकीय नेते मात्र उदासीन असल्यामुळे मराठवाड्यातील जनता हक्काच्या पाण्यापासून उपेक्षित राहणार आहेत.
यावर्षी मराठवाडा वगळता संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होत आहे. मराठवाड्यात मात्र दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. मराठवाड्यात अत्यल्प पाऊस झाला असून शेतकऱ्यांसहित संपूर्ण जनता पाण्यासाठी तहानलेली आहे. परंतु येथील राजकीय नेते आगामी विधानसभेच्या दावेदारीमध्ये मशगूल आहेत. मराठवाड्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणात अद्याप पाणी साचू शकले नाही. जायकवाडीच्या वर असलेले भंडारा निळवंडे या धरणात हे पाणी अडवले जाते. मराठवाडा जनता विकास परिषदेचे अध्यक्ष व्यंकटेश काब्दे यांनी मात्र उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जायकवाडीवरील धरणातून पाणी सोडणे बंधनकारक असल्याचे म्हटले आहे. मात्र शासन पाणी सोडण्यास तयार नाही.
मराठवाड्यामध्ये सिंचन आणि पाणी प्रश्नाबद्दल सतत अन्याय होत आलेला आहे.
मराठवाड्याची जी एक हक्काची मागणी आहे, पाण्याची जी हक्काची मागणी जी शासनानं मंजूर केलेली होती, त्यावर पश्चिम महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी आणि तिथल्या कारखानदारांनी त्याच्यावर स्टे आणला आणि हा स्टे केवळ 25 मे पर्यंत होता. तेव्हा आता त्या स्टेची तारीख उठलेली असल्यामुळं आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस पडलेला असल्यामुळं 70-80% पर्यंत ती पश्चिम महाराष्ट्रातली धरणं, मग ते भंडारदरा असो, गंगापूर असो, दारणा असो, ही धरणं भरलेली आहेत. तेव्हा या शासनाने विधानसभेमध्ये दिलेल्या आश्वासनाची ताबडतोबीनं पूर्तता होणं आवश्यक आहे.
मराठवाडा जनता विकास परिषदेचे डॉक्टर काब्दे हे पाणी प्रश्नी गंभीर असले तरी मराठवाड्यातील इतर राजकीय नेते त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देताना दिसत नाहीत. त्यामुळे मराठवाड्यातील दुष्काळाच्या छत्राखाली वावरणाऱ्या जनतेचे मोठे नुकसान होत आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मनसेचे काही नेते पदाधिकारी काँग्रेसच्या संपर्कात, राजकीय चर्चेला उधाण. जिल्ह्यात दुसऱ्या दिवशी देखील पावसाची हुलकावणी. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. चोपाळा भागात 6,32,000चा गुटखा जप्त. तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या आंदोलनामुळे विद्यार्थी आणि सामान्य जनता वेठीस. माईन दुर्घटनेतील मृताच्या नातेवाईकांसाठी मदत फेरी काढून निधीचे संकलन. मराठवाड्याच्या हक्काचे पाणी यावर्षी देखील जायकवाडीत नाही, राजकीय नेत्याची उदासीनता. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.